नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत सुटसुटीत आणि मोकळी होणारी साबुदाण्याची खिचडी. तर तुम्ही इथे बघू शकतात, एकदम बनवायला अगदी सोपी आणि इथनं किती मोकळी झालेली आहे. आणि ही इथनं बनवायला एकदम आधी साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग बघूया. तर आधी काय करायचं माहिती आहे का, साबुदाणा आहेत ना रात्री भिजायला टाकायचा. जेव्हा आपण भिजायला टाकतो ना तर आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. त्यानंतर येत ना त्याच्यामध्ये येत ना पाणी जेव्हा टाकतो ना तर पूर्ण साबुदाणा बुडेल इथपर्यंत येत ना पाणी टाकायचं, खूप जास्त नाही टाकायचं, फक्त येत ना म्हणजे बुडेल इथपर्यंतच टाकायचं आणि छान येत ना रात्रभर भिजायला ठेवून द्यायचं. तर तो सकाळीच बघितलं ना एकदम छान फुललेला असतो आणि एकदम मोकळा मोकळा झालेला असतो. तर इथे एक ना गॅस चालू केला आणि त्यावर एक ना मस्त अशी लोखंडाची कढई घेतली आणि त्यामध्ये तेल टाकलं. जेव्हा आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो ना तर शक्यतो येत ना लोखंडाची कढई घ्यायची, जेणेकरून येत ना जास्त साबुदाणा येत ना त्याला चिटकत पण नाही आणि व्यवस्थित म्हणजे छान परतला जातो. तर इथे बघू शकता मी इथं थोड्या इथनं हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या. तर तुमच्या घरी इथनं जर आवडत असेल ना तर तुम्ही मिक्सरला ग्राइंड करून पण टाकू शकता. तर त्यानंतर इथनं बारीक चिरलेले 2 बटाटे टाकलेले आहेत आणि छान असं इथनं एकदा परतून घ्यायचं, जेणेकरून इथनं आपले बटाटे आहेत ना तर असं गोल्डन शॅलो फ्राय होईल ना असं म्हणजे तोपर्यंत आहेत ना फ्राय करायचं मस्त व्यवस्थित, जेणेकरून आहेत ना म्हणजे त्यातला कच्चापणा व्यवस्थित निघून जाईल आणि तो छान आहेत ना शिजला पण जाईल. तर इथे बघू शकता छान असं व्यवस्थित परतून घेत आहे. साबुदाण्याची खिचडी आपण जेव्हा बनवतो ना तर साबुदाणा जर शक्यतो आहेत ना आदल्या दिवशी आहेत ना भिजायला टाकल्यानंतर छान व्यवस्थित भिजला जातो. आणि तुम्हाला खूपच इमर्जन्सी करायचं असेल तर आहेत ना त्यासाठी काय करायचं, साबुदाणा आहेत ना आधी हलकासा कढईमध्ये आहेत ना म्हणजे भाजून घ्यायचा, जेणेकरून आहेत ना आपण जेव्हा भिजायला टाकतो ना तर तो लवकर भिजला जातो आणि छान व्यवस्थित होतो. आणि मग भाजून झाल्यानंतर काय करायचं, नॉर्मल आपलं कोमट पाणी येतं त्यामध्ये भिजत टाकायचं, जेणेकरून येत ना आपला म्हणजे साबुदाणा असतो ना तर तो येत ना लवकर व्यवस्थित येत ना छान प्रकारे भिजला जातो आणि झटपट लवकर हे होतं. जेणेकरून म्हणजे असं आपण नॉर्मली संध्याकाळी टाकलं ना तर भाजायची एवढी गरज नाही राहत. शक्यतो तुम्हाला जेव्हा इमर्जन्सी असेल ना तर हलकासा भाजून घ्यायचा, 1-2 मिनिटासाठी कमी फ्लेमवर भाजायचा, जेणेकरून येत ना मग तो छान भाजला जातो आणि त्यातला येत ना म्हणजे त्याला म्हणजे भाजल्यानंतर येत ना व्यवस्थित लवकर तो छान व्यवस्थित फुगतो पण. तर इथे बघू शकतात आपले बटाटे आहेत ना व्यवस्थित छान असे आहेत ना मस्त फ्राय होऊ राहिलेत.
शक्यतो आहेत ना जेव्हा खिचडी बनवतो ना आपण तर अशी मोठीच कढई घ्यायची, जेणेकरून येत ना म्हणजे खिचडी व्यवस्थित हलवले पण जाते आणि ते सांडत वगैरे नाही जास्त. आणि कसं पातळ जे असते ना कढई तर त्याच्यामध्ये येत ना शक्यतो येत ना त्याचे डागण्याचे येत ना म्हणजे डागले जात नाही. आणि आपण जेव्हा जाड जास्त कढई घेतो ना त्याच्यामध्ये बघा तुम्ही तर त्यामध्ये येत ना लवकर लटकते. तशी लोखंडाची कढई असली ना तर त्याच्यामध्ये येत ना लवकर लटकत पण नाही आणि छान व्यवस्थित येत ना ती परतल्या जाते. तर इथे येत ना मस्त असे गोल्डन कलरपर्यंत येत ना छान आपला येत ना बटाटा येत ना फ्राय झालेला आहे. त्यानंतर येत ना इथे मस्त रात्रभर भिजलेला साबुदाणा येत ना तो टाकून घ्यायचा आणि एकदा आहे ना म्हणजे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून येत ना म्हणजे सगळे बटाटे वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स होईल आणि जेणेकरून येत ना त्याचं तेल आणि मिरच्या येत ना सगळ्या त्याला येत ना व्यवस्थित कोट होऊन जातील मस्त. तर इथे बघू शकता मी इथनं छान व्यवस्थित येत ना मिक्स करून घेते. त्यानंतर येत ना त्याच्यामध्ये येत ना इथे लगेच शेंगदाण्याचा येत ना बारीक कूट टाकायचा. शेंगदाणे येत ना शक्यतो भाजून घ्यायचे, जेणेकरून येत ना त्यातला येत ना खमंगपणा येतो. जर आपण कच्चे टाकले ना तर येत ना त्याची टेस्ट अशी म्हणावी अशी येत नाही, पण शक्यतो तुम्ही येत ना भाजूनच टाका, जेणेकरून येत ना खूप छान लागते. आणि खरपूस म्हणजे असे भाजले का मग त्याची टेस्ट पण मस्त लागते. तर शेंगदाण्याचा कूट येत ना एकदम बारीक करून घ्यायचा, तुम्हाला जसं आवडेल ना तसं तुम्ही टाकून घ्या. इथे येत ना मी एकदम बारीक केलेला आहे मिक्सरला एकदम बारीक आणि तो छान असं व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करायचा. तर बघू शकता प्रत्येक म्हणजे साबुदाणा आहेत ना एकदम सुट्टा म्हणजे असं वेगळा वेगळा झालेला आहे. एकदम अशी म्हणजे घट्ट खिचडी अजिबात झालेली नाही ना, व्यवस्थित आहेत. जर साबुदाणा आहेत ना व्यवस्थित भिजला नाही ना मग ती खिचडी आहेत ना खायला पण टेस्ट वगैरे चांगली लागत नाही. शक्यतो आहे ना तुम्ही आहेत ना जेव्हा पण आधी रात्री भिजत टाकता ना तो छान फुलला पण जातो, व्यवस्थित मोकळा मोकळा पण होतो. आता तर तुम्ही बघू शकतात, तुम्ही जर या पद्धतीने केला ना तर खूप छान होईल तुमची पण खिचडी. फक्त आहेत ना भिजवायचा व्यवस्थित आणि इकडे येत ना शक्यतो येत ना तुम्ही लोखंडाची वापरली किंवा येत ना अशी वापरली ना तर त्याला येत ना जास्त लटकण्याची शक्यता पण नाही राहत. आणि तुम्ही बघू शकतात एकदम असा मोकळा आणि सुटसुटीत येत ना मस्त साबुदाण्याची खिचडी आपली तयार झालेली आहे. आणि बनवायला पण बघू शकता एकदम अगदी साधी सोपी आहे. फक्त येत ना आपला साबुदाणा व्यवस्थित भिजवायचा जेणेकरून मस्त होतो. तर याच्यामध्ये आहेत ना तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही आहेत ना उकडलेला बटाटा आहेत ना तो पण म्हणजे टाकू शकतात, जर तुम्हाला असं बटाटा आवडत नसेल ना तर त्यासाठी. आणि सोमवारी जेव्हा आपण म्हणजे सोमवारी साबुदाण्याची खिचडी बनवत असेल ना तर आपण गोड बनवतो, तर त्याच्यामध्ये आहेत ना मिरच्या आहेत ना मिरच्या टाकायच्या नाही, फक्त आहेत ना साखर टाकावं लागते, ती पण खूप छान लागते. तर इथे बघू शकता छान अशी मोकळी आणि एकदम बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर फायनली आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे आणि इथे बघू शकतात म्हणजे एकदम दिसायला पण एकदम म्हणजे अशी मोकळी आणि खायला पण लगेच. काही ठिकाणी इथनं म्हणजे साबुदाण्याच्या खिचडीमध्ये ना जिरे टाकतात, काही वेळेस कोथिंबीर टाकतात, पण म्हणजे कोथिंबीर चालते शक्यतो, पण जिरे काय आमच्या इकडे टाकत नाही, त्यामुळे मी जिरे अजिबात टाकलेले नाही आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही म्हणजे तुमच्याकडे टाकत असेल तर तुम्ही टाकू शकतात. आणि कोथिंबीर पण इथनं तुमच्या ह्याच्यावर आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, कारण मी इथे काय टाकलेले नाही. आमच्या इकडे आहेत ना म्हणजे शक्यतो जेव्हा मोठे उपवास असतात ना शक्यतो त्यामध्ये आहेत ना कोथिंबीर टाकत नाही आणि जिरे पण नाही टाकत, त्यामुळे मी पण आहेत ना अजिबात टाकलेली नाही आहेत. तर बघू शकता इथे एकदम मोकळी सुटसुटीत अशी इथनं साबुदाण्याची खिचडी आपली तयार झालेली आहे. अगदी झटपट होणारी साबुदाण्याची खिचडी तयार आहेत.